यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेतली. यामध्ये 5 वाजेपासून दोन्ही देशांमध्ये शस्त्रसंधी झाल्याचं त्यांनी जाहीर केलं.
सर्व लष्करी कारवाया ज्या त्या थांबवण्यात आल्याची माहिती सुद्धा त्यांच्याकडून या ठिकाणी देण्यात आलेली आहे. 5 वाजल्यापासून युद्धविराम झाल्याची दोन्ही देशांकडून सहमती असल्याचं परराष्ट्र सचिवांकडून या ठिकाणी पत्रकार परिषदेत सांगण्यात आलेलं आहे.
5 वाजेपासून युद्धविराम झाल्याची दोन्ही देशांकडनं सहमती असं विक्रम मिस्री यांनी म्हटलेलं आहे. परराष्ट्र सचिव आहेत आणि त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये हे सांगितलं, 5 वाजेपासून दोन्ही देशांमध्ये युद्धविराम झालेला आहे असं मिस्री यांनी म्हटलेलं आहे. तर त्याआधी
Catch me up. Group chat says they're meeting at the Black Rabbit in 5 minutes.
बापरे, काय धमाका.
S-400 air defence system ही हवेतला कोणताही हल्ला निकामी करण्यात माहीर आहे.
काय ते?
लढाऊ विमान, ड्रोन, क्रूज वा बॅलिस्टिक मिसाईलला टार्गेट करून ती काही क्षणात नष्ट करते. 400 किलोमीटर लांबची किंवा 30 किलोमीटर उंचीवरील शत्रूचं विमान राख करण्याची क्षमता S-400 मध्ये आहे.
11 कोणाच्या घरात दिसले ते?
विशेष म्हणजे अत्याधुनिक रडार सिस्टीममुळे वेगाने येणाऱ्या मिसाईल्स 600 किलोमीटरवर असले तरी S-400 system यंत्रणा ऍक्टिव्ह होऊन अलर्ट होते. या सिस्टीमची मोठी खूबी म्हणजे एकाच वेळेला S-400 36 लक्ष्यांना नष्ट करू शकते. भारतानं रशियाकडून 2018 साली ही सिस्टीम खरेदी केली. या यंत्रणेला भारतानं सुदर्शन असं नाव दिलंय. S-400च्या दिमतीला भारतीय स्वदेशी बनावटीची आकाश, बराक 8 या एअर डिफेन्स सिस्टीमही तैनात असतात. 400 किलोमीटर पर्यंत रेंज असल्यामुळे भारताची S-400 system श्रीनगरमधून सुद्धा पाकिस्तानमधील लाहोर, जे 288 किलोमीटरवर आहे, पेशावर 301 किलोमीटरवर, रावळपिंडी 169 किलोमीटरवर या शहरांना सहज लक्ष्य करू शकते. 2007 साली पहिल्यांदा रशियानं या एअर डिफेन्सचा वापर सुरू केला. तेव्हापासून आतापर्यंत त्याच्या विविध आधुनिक व्हर्जन तयार झालेले आहेत. उपलब्ध माहितीनुसार रशिया, युक्रेन आणि सिरिया युद्धातही S-400चा वापर झालाय.
या घडीला जगात रशिया, भारत, चीन, तुर्की आणि बेलारूस या चार देशांकडे S-400 air defence यंत्रणा आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव असताना भारतीय हद्दी सीमेनजीक S-400 system तैनात होती, तर पाकिस्ताननं चीनकडून 4 वर्षांपूर्वीच घेतलेली HQ-9 defence system तयार ठेवली होती. मात्र पाकिस्ताननं केलेल्या हल्ल्याच्या प्रत्युत्तरात चीनी बनावटीची HQ-9 defence system खाक झाली आहे. भारताची एअर डिफेन्स सिस्टीम तीन भागात विभागली आहे. एक सर्व्हिलन्स युनिट हे शत्रूंना डागलेल्या मिसाईलचा वेध आणि वेगाचा अंदाज घेतं. दुसरं युनिट टार्गेट लॉक करतं आणि तिसऱ्या युनिटमधून मिसाईलद्वारे हवेतल्या हवेत शत्रूची मिसाईल नेस्तनाबूत केली जातात. भारताच्या S-400च्या तुलनेमध्ये पाकिस्तानला चीननं दिलेली HQ-9 defence किती तग धरू शकते, त्यावरही नजर टाकूयात. भारतीय S-400 मिसाईलची रेंज 40 पासून 400 किलोमीटर पर्यंत आहे. China made Pakistani HQ-9 defence system 125 kilometre पर्यंत मारा करते. S-400 एकाच वेळेला 36 टार्गेट नष्ट करू शकते. HQ-9 एकाच वेळेला फक्त 8 ते 10 टार्गेटवर हल्ला करण्यास सक्षम आहे. S-400 2007 साली तयार झालेली मेड इन रशिया सिस्टीम आहे. HQ-9चा 1990 सालापासून चीन सैन्य वापर करत आहे. S-400 system हे मूळ रशियन तंत्रज्ञान आहे, तर HQ-9 system चीननं रशियाचा S-300 पासून प्रेरित होऊन तयार केली आहे. S-400चं रडार 600 किलोमीटर दुरून मिसाईल ट्रेन करते. HQ-9चं रडार अवघ्या 300 किलोमीटर पर्यंत काम करतं. पाकिस्तानच्या मुल्ला मुनीरची सेना चायनामेड हत्यारांच्या जोरावर पोकळ धमक्या देते. मात्र जी यंत्रणा चीननं 1990 साली वापरून बाजूला केली आहे, तेच सामान चीननं 4 वर्षांपूर्वी पाकिस्तानला विकलंय, किंबहुना खपवलंय. Bureau report, TV9 Marathi.
बापरे.
भारतानं इतिहासामध्ये पहिल्यांदाच S-400 air सिस्टीमचा वापर करून पाकिस्तानचे दात घशात घातले. दहशतवादी अड्ड्यांना नेस्तनाबूत केल्यानंतर जळफळाट झालेल्या पाकिस्तान सैन्याने भारतावर हल्ल्याचा प्लॅन केला. मात्र त्यांच्या सगळ्या मनसुब्यांची भारतीय सैन्यानं राख रांगोळी केली. यामध्ये हुकमी हत्यार ठरलं ते म्हणजे भारताची S-400 defence system.
काल रात्री पाकिस्तान सैन्यानं सीमेलगतच्या 15 भारतीय शहरांवर हल्ल्याचा अयशस्वी प्रयत्न केला. पाकिस्तानी वायुसेनेनं त्यांच्या हद्दीतून भारतावर काही मिसाईल्स आणि ड्रोन हल्ल्यांचा प्लॅन केला होता. एकूण 15 शहरं टार्गेटवर होती. अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना, आदमपूर, बठिंडा, चंदीगड आणि नाल, फलोदी, उत्तरलाई आणि भुज या ठिकाणी पाकिस्तान हल्ल्याच्या तयारीत होता. आधीच अलर्ट असलेल्या भारतानं सीमेवर S-400 air defence system तैनात केली होती. 600 किलोमीटर लांबूनच मिसाईलचा वेध घेणारी यंत्रणा तात्काळ अलर्ट झाली. S-400 air defence मैदानामध्ये आल्यानंतर पुढच्या काही मिनिटात पाकिस्तानचे सगळे हल्ले हवेतच नष्ट झाले. भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमने एक एक करून पाकिस्तानचे ड्रोन आणि मिसाईल पाडले. यानंतर मात्र खवळलेल्या भारतीय सैन्याने चोख उत्तर दिलं आहे. पाकिस्तानची HQ-9 defence system भारतीय सैन्यानं उद्ध्वस्त केली. दुसरीकडे पाकिस्तानच्या 12 शहरांवर ड्रोननं हल्ले झाले. त्यामध्ये उमरकोट, कराची, सियालकोट, लाहोर, शेखपुरा, नरवाल, चक्राला, गुजरानवाला, रावळपिंडी, घोटकी, बहावलपूर आणि अटक या भागांचा समावेश आहे.
ते बाजूला कर. गेलं.
झुम.
पाकिस्तान सरकारने सहानुभूती मिळवण्यासाठी पुन्हा नवा कांगावा.
खतम.
महत्वाची बातमी, भारताच्या
तुम्ही दोन व्हिडिओ टाकणार होते ना?
कायदेशीर स्ट्राईक नंतर पाकिस्तानला धडकी भरली आहे. पाकिस्तानकडून सुद्धा भारतावर निर्बंध लादण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यामुळे दोन्ही देशांमध्ये तणाव वाढलाय. पाणी थांबवणं म्हणजे युद्धासारखी कारवाई असल्याची दरपोक्ती पाकिस्ताननं केली आहे. सर्व भारतीयांना 30 एप्रिल पर्यंत पाकिस्ताननं देश सोडण्याचे आदेश दिले.
पाकिस्तानला धडकी, पाणी रोखणं युद्ध करण्यासारखं.
बातमी आहे मॉकड्रिल संदर्भात. भारत आणि पाकिस्तान युद्धाचं सावट आता अधिक गडद झालं असून
मला वाटलं याच्यात व्हिडिओ टाकू राहिला तू.
पाकिस्तानला धडकी.
S-400 air defence system ही हवेतला कोणताही हल्ला निकामी करण्यात माहीर आहे. लढाऊ विमान, ड्रोन, क्रूज वा बॅलिस्टिक मिसाईलला टार्गेट करून ती काही क्षणात नष्ट करते. 400 किलोमीटर लांबची किंवा 30 किलोमीटर उंचीवरील शत्रूचं विमान राख करण्याची क्षमता S-400 मध्ये आहे. विशेष म्हणजे अत्याधुनिक रडार सिस्टीममुळे वेगाने येणाऱ्या मिसाईल्स 600 किलोमीटरवर असले तरी S-400 system यंत्रणा ऍक्टिव्ह होऊन अलर्ट होते. या सिस्टीमची मोठी खूबी म्हणजे एकाच वेळेला S-400 36 लक्ष्यांना नष्ट करू शकते. भारतानं रशियाकडून 2018 साली ही सिस्टीम खरेदी केली. या यंत्रणेला भारतानं सुदर्शन असं नाव दिलंय. S-400च्या दिमतीला भारतीय स्वदेशी बनावटीची आकाश, बराक 8 या एअर डिफेन्स सिस्टीमही तैनात असतात. 400 किलोमीटर पर्यंत रेंज असल्यामुळे भारताची S-400 system श्रीनगरमधून सुद्धा पाकिस्तानमधील लाहोर, जे 288 किलोमीटरवर आहे, पेशावर 301 किलोमीटरवर, रावळपिंडी 169 किलोमीटरवर या शहरांना सहज लक्ष्य करू शकते. 2007 साली पहिल्यांदा रशियानं या एअर डिफेन्सचा वापर सुरू केला. तेव्हापासून आतापर्यंत त्याच्या विविध आधुनिक व्हर्जन तयार झालेले आहेत. उपलब्ध माहितीनुसार रशिया, युक्रेन आणि सिरिया युद्धातही S-400चा वापर झालाय.
या घडीला जगात रशिया, भारत, चीन, तुर्की आणि बेलारूस या 4 देशांकडे S-400 air defence यंत्रणा आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव असताना भारतीय हद्दी सीमेनजीक S-400 system तैनात होती, तर पाकिस्ताननं चीनकडून 4 वर्षांपूर्वीच घेतलेली HQ-9 defence system तयार ठेवली होती. मात्र पाकिस्ताननं केलेल्या हल्ल्याच्या प्रत्युत्तरात चीनी बनावटीची HQ-9 defence system खाक झाली आहे. भारताची एअर डिफेन्स सिस्टीम 3 भागात विभागली आहे. एक सर्व्हिलन्स युनिट हे शत्रूंना टाकलेल्या मिसाईलचा वेध आणि वेगाचा अंदाज घेतं. दुसरं युनिट टार्गेट लॉक करतं आणि तिसऱ्या युनिटमधून मिसाईलद्वारे हवेतल्या हवेत शत्रूची मिसाईल नेस्तनाबूत केली जातात. भारताच्या S-400च्या तुलनेमध्ये पाकिस्तानला चीननं दिलेली HQ-9 defence किती तग धरू शकते त्यावरही नजर टाकूयात. भारतीय S-400 मिसाईलची रेंज 40 पासून 400 किलोमीटर पर्यंत आहे. China made Pakistani HQ-9 defence system 125 kilometre पर्यंत मारा करते. S-400 एकाच वेळेला 36 टार्गेट नष्ट करू शकते. HQ-9 एकाच वेळेला फक्त 8 ते 10 टार्गेटवर हल्ला करण्यास सक्षम आहे. S-400 2007 साली तयार झालेली मेड इन रशिया सिस्टीम आहे. HQ-9 1990 सालापासून चीन सैन्य वापर करत आहे. S-400 system हे मूळ रशियन तंत्रज्ञान आहे, तर HQ-9 system चीननं रशियाचा S-300 पासून प्रेरित होऊन तयार केली आहे. S-400चा रडार 600 किलोमीटर दुरून मिसाईल ट्रेन करते. HQ-9
काय झालं?
संध्याकाळपर्यंत काम करता करता रोज अंग दुखायला लागतं, त्यावरून डोकं पण दुखते.
वरूनच दुखणार ना बेबी, आतून तर रिकाम आहे. हे घे आरामाचा राजा नवरत्न तेल. डोकेदुखी, थकवा, टेन्शन आणि निद्रेला रोज याची 2 मिनिटांची चटणी करते गुल आणि तुम्हाला बनवते कूल. नवरत्न तेल.
डीजीएमओने दुपारी फोन केला होता अशी माहिती सूत्रांकडून मिळते. भारताच्या डीजीएमओना पाकच्या डीजीएमओनी फोन केला होता अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे.
आणि पाकिस्तानच्या आग्रहावरून हा युद्धविराम झालेला आहे अशी माहिती जी आहे ती मिळते. युद्धविरामासंदर्भात पाक डीजीएमओनं दुपारी फोन केलेला होता अशी सूत्रांची माहिती आहे. भारताच्या डीजीएमओना पाकच्या डीजीएमओनं फोन केलेला होता अशी सूत्रांची माहिती आहे.
पाकिस्तानच्या आग्रहावरून हा युद्धविराम झालेला आहे. पाकिस्तानच्या आग्रहावरून हा युद्धविराम झालाय. युद्धविरामासंदर्भात पाक डीजीएमओनी दुपारी फोन केला होता. भारताच्या डीजीएमओना पाकच्या डीजीएमओनी फोन केला होता अशी माहिती सूत्रांकडून मिळते आणि त्यानंतर पाकिस्तानच्या आग्रहावरून हा युद्धविराम झालेला आहे. या संदर्भात सगळ्यात पहिलं ट्विट हे डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेलं आहे.
ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर आंतरराष्ट्रीय पातळीवरची पहिली प्रतिक्रिया ती म्हणजे अमेरिकेकडून होती. डोनाल्ड ट्रम्प यांची पहिली प्रतिक्रिया, पहिला बाईट जो आहे तो आलेला होता. या सर्व घडामोडींवर, भारत पाकिस्तान संबंधांवर वाढलेल्या तणावावर अमेरिकेचं बारकाईने लक्ष आहे आणि आता डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्विट केलं की युद्धविराम जो आहे तो मिळालेला आहे.
By my colleagues from the military. Here at 15:35 hours earlier this afternoon. It was agreed between them that both sides would stop all firing and military action on land and in the air and sea with effect from 1700 hours Indian Standard Time today. Instructions have been given on both sides to give effect to this understanding. The Directors General of Military Operations will talk again on the 12th of May at 1200 hours. Thank you.
5 वाजेपासून युद्धविराम झाल्याची दोन्ही देशांकडनं संमती दर्शवण्यात आली आहे. 5 वाजेपासून युद्धविराम झाल्याची दोन्ही देशांकडून संमती. तर दोन्ही देशांमध्ये आता युद्धविराम झालेला आहे.
महत्वाची बातमी,
दोन्ही देशांकडनं यासाठी सहमती दर्शवण्यात आलेली आहे. 5 वाजेपासून युद्धविराम झाल्याची दोन्ही देशांकडनं सहमती दर्शवण्यात आली. 5 वाजेपासून दोन्ही देशांमध्ये शस्त्रसंधी असा विक्रम मिस्री यांनी म्हटलेला आहे. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेतली. यामध्ये 5 वाजेपासून दोन्ही देशांमध्ये शस्त्रसंधी झाल्याचं त्यांनी जाहीर केलं.
सर्व लष्करी कारवाया ज्या त्या थांबवण्यात आल्याची माहिती सुद्धा त्यांच्याकडून या ठिकाणी देण्यात आलेली आहे. 5 वाजल्यापासून युद्धविराम झाल्याची दोन्ही देशांकडून सहमती असल्याचं परराष्ट्र सचिवांकडून या ठिकाणी पत्रकार परिषदेत सांगण्यात आलेलं आहे.
तर 5 वाजेपासून युद्धविराम झाल्याची दोन्ही देशांकडनं सहमती असं विक्रम मिस्री यांनी म्हटलेलं आहे. परराष्ट्र सचिव आहेत आणि त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये हे सांगितलं, 5 वाजेपासून दोन्ही देशांमध्ये युद्धविराम झालेला आहे असं मिस्री यांनी म्हटलेलं आहे. तर त्याआधी
फोनवरून संवाद झाला.
Good evening, ladies and gentlemen. I welcome you to this press briefing on Operation Sindoor and related developments. We have with us Commodore Ravi Nair, Colonel Sophia Qureshi, and Wing Commander Vyomika Singh to brief you. With that, I hand over the floor to Commodore Nair.
Good evening, ladies and gentlemen. As the Foreign Secretary had said, you're aware there's an understanding that has been reached to stop all military activities at sea, on the air and on the land. And the Indian Navy, Indian Army, and the Indian Air Force have been instructed to adhere to this understanding. Since the tragic events at Pahalgam, you're aware that our responses have been measured and very responsible. Details of these have been shared with you over the past few days through information that is being undertaken from the other side. And as a professional military organization, we thought it is also our duty to dispel those misinformation. I will now hand over to my colleague, Colonel Qureshi.
नमस्कार। अब मैं आपको पाकिस्तान की उसने अपने JF-17 से हमारे S-400 व ब्रह्मोस मिसाइल बेस को नुकसान पहुंचाया, जो कि बिल्कुल गलत है। दूसरा, उसका ये भी मिस इन्फॉर्मेशन नलिया और भुज में है, ये इसका मिस इन्फॉर्मेशन भी बहुत गलत है। तीसरा, पाकिस्तान के मिस इन्फॉर्मेशन कैंपेन के मुताबिक हमारे एम्यूनिशन डंप जो चंडीगढ़ और ब्यास में है उसका डैमेज हुआ, यह भी बिल्कुल गलत है। हमने आपको मॉर्निंग ब्रीफिंग में बताया था विद फैक्ट्स एंड फिगर के साथ कि ये सारी चीजें बिल्कुल सही सलामत है। अब मैं आपको बताना चाहती हूँ कि पाकिस्तान के एक प्रेस कॉन्फ्रेंस में ये बात की गई थी कि उनके सीनियर मिलिट्री ऑफिसर्स जो कि पूरी तरह से ये भ्रामक है और तथ्यों से दूर है कि पाकिस्तान की ओर से ये झूठा आरोप भी लगाया जा रहा है कि भारतीय हूँ कि India is a secular nation और हमारी सेना भारत के कॉन्स्टिट्यूशनल वैल्यूज की एक बहुत प्यारी झलक है। इंडियन आर्म भारी नुकसान पहुंचाए उनके मिलिट्री इंफ्रास्ट्रक्चर को, चाहे वो लैंड एसेट्स हो या फिर उनके एयर एसेट्स। यही नहीं, इंडियन आर्म फोर्सेस ने पाकिस्तान की एयरफील्ड स्कर्दू, जैकबाबाद, सरगोधा और भोलारी का बहुत नुकसान पहुंचा है। इसके अलावा पाकिस्तान के air defence system, radar system, उनको भी एयर स्पेस में अनटेनेबल किया। यह भी बताना चाहती हूँ कि लाइन ऑफ कंट्रोल के pass Pakistan K command and control, logistic installation और उनके मिलिट्री इंफ्रास्ट्रक्चर, मिलिट्री पर्सनल का इतना भारी नुकसान हुआ कि पाकिस्तान की ऑफेंसिव और डिफेंसिव कैपेबिलिटी को नष्ट कर दिया गया। अंत में मैं फिर से ये बात दोहराना चाहूंगी, इंडियन आर्म्ड फोर्सेस पूरी तरह से तैयार है, सतर्क है और भारत की संप्रभुता और अखंडता की रक्षा के लिए पूरी तरह से कमिटेड है। धन्यवाद। जय हिंद।
Several attempts were made by Pakistan on spreading a misinformation campaign, as we have seen for the last few days. There were attempts made to say that our S-400 at a northern base was destroyed, which was completely false, and that it was destroyed by a JF-17, it was a false information. Also, that the BrahMos installation was attacked and it was destroyed was false. The destruction of airfields at Srinagar, Jammu, Pathankot, Bhuj, Nalia, etc. was also a false claim. The forward ammunition dump at Chandigarh and Beas are also fit and fine, and we showed you these in the photographs in the morning briefing today. Also, there was a certain different way of miscampaign that the Pakistan conducted by its press conferences, which was conducted in a manner which was completely misleading and devoid of facts. Pakistan has been spreading fabricated allegations that the Indian Armed Forces have targeted mosques. Let us make this very clear here that India is a secular nation and the Indian Armed Forces are a reflection of our constitutional values. We hold every place of worship of all faiths in the highest regard. Our operations have been aimed exclusively at terrorist camps and facilities being used for anti-India activities. No religious sites, I repeat, no religious sites have been targeted by the Indian Armed Forces. Over the past few days, as we have seen, Pakistan all has suffered very heavy and unsustainable losses after it has after